ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
मला वाटतं पहिल्यांदाच पुण्यामध्ये प्रेस कॉन्फरन्स आपण घेतोय. बहुतेक करून आपण कार्यक्रमाला येत असता माझ्या, पण आज एक विशेष ही गोष्ट आहे आणि म्हणजे ही जबाबदारी तुमच्याकडे आहे. गाण्याचं पोर्शन तर मी केलेलं आहे, पण ही तुमची जबाबदारी आहे लोकांपर्यंत पोचवायचं आणि अवेअरनेस त्याची जनरेट करायचं. आपण बघतो की म्हणजे तुमच्याही लक्षात आलं असेल की आपण बाहेरच्या देशामधल्या पोपला जास्त ओळखतो, नाही की आदी शंकराचार्यांना. तर मला असं वाटतं की ते आपले सर्वात प्रथम धर्मगुरू आहेत आणि मोस्ट नॉन कॉन्ट्रोवर्शियल. आणि त्यावेळेला ज्या वेळेला त्यांनी हे सर्व लिहिलं होतं त्यावेळेला देखील आजच्यासारखीच परिस्थिती होती, ज्या वेळेला त्यांनी सर्व सनातनीयांना एकत्र आणण्यासाठी, ती एकत्र एवढ्यासाठी आणायचं कारण ती स्ट्रेंथ बनते. कुठलीही कोणीही जर का एका आयडियाची जे लोक एकत्र येतात ती स्ट्रेंथ बनते. त्यामुळे त्यांना सगळ्यांना एकत्रित करण्यासाठी म्हणून त्यांनी खूप प्रयत्न केला आणि ते आपले सर्वप्रथम धर्मगुरू आहेत. तर आपल्या सर्वांना तर माहिती असायलाच पाहिजे, आपल्या वयाच्या लोकांना माहिती असायला पाहिजे, पण आपली फ्युचर जी जनरेशन आहे त्यात बरेच वेळा मी बघते की आपण स्पेशली हिंदूमध्ये आपण खूप आपले खूप देव आहेत. म्हणजे जे वैष्णव आहेत तर ते शैवाईटना नाही मानत किंवा शैवाईट आहे ते शाक्तांना नाही मानत. तर लहान मुलं जी आहेत, आता आपल्यापर्यंत जनरेशन अशी होती की हे का कसं करतात माहीत नाही, आईनी सांगितलेलं किंवा सासूनी सांगितलेलं. पण आपण ज्या वेळेला मुलं आपल्याला विचारतात की ह्याची पूजा करायची की ह्यांची पूजा करायची की ह्यांची का नाही करायची, आपल्याकडे म्हणजे खूप कन्फ्युजन आहे. तर मला असं वाटतं की आजची जी परिस्थिती आहे तर त्याच्यासाठी सर्वात उत्तम एक्झाम्पल आहे की आदी शंकराचार्य, मोस्ट नॉन कॉन्ट्रोवर्शियल, आणि त्यांनी इतकं सरळ सोपं त्यांनी सनातन धर्म त्यांनी शिकवला आणि ते एकमेव असे धर्मगुरू आहेत ज्यांनी आपल्याला अद्वैत पण शिकवलं आणि म्हणजे द्वैत भाव नसतो, आणि ॲट the same time त्यांनी आपल्याला मूर्तीपूजेचं पण तितकंच महत्त्व शिकवलं. त्यांनी खूप सुंदर बॅलन्स त्याचा साधलेला आहे.
सौंदर्यलहरी विशेष करून मी निवडलेलं आहे, कारण मी बघितलेलं आहे की ह्याचा थेरपेटिकली आपल्या माइंडवर त्याचा खूप असर होतो, खूप प्रभावी आहे. आणि ह्याचं मी स्वतः अनुभव घेतलेले आहेत. ज्या वेळेला वेदांत भारतीचे शंकर भारती स्वामीजी जे आहेत, तर त्यांनी ज्या वेळेला हा उपक्रम घेतला आणि बनारसमधल्या 10,000 स्टुडंट्सना त्यांचे रेग्युलरली क्लासेस घेऊन मग एका जागी त्यांना बोलवून मग त्यांनी ह्याचं एकदा पठण करून घेतलं. तर मी होते त्यावेळेला, तर आम्ही त्यांना विचारलं त्या मुलांना की ज्यावेळेला तुम्ही सौंदर्य लहरी करायला लागल्यानंतर त्याच्यानंतर आणि आधीच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटला? ते म्हणाले की छोटी छोटी मुलं होती आणि त्यांनी सांगितलं की हे करायच्या आधी आम्हाला स्कूलला जायला अगदी आवडायचं नाही, अभ्यास करायला आवडायचं नाही, पण हळूहळू जसं जसं आम्ही हे करत गेलो तसं तसं आमच्यामध्ये मनामध्ये असं वाटतं की अरे उद्या स्कूलला आपल्याला जायचं आहे, आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर पॉझिटिव्हिटी येते, डेफिनेटली पॉझिटिव्हिटी येते. आणि जेव्हा आपण त्याला म्हणतो की स्पिरिच्युअलिटी म्हणजे दिवसभर देव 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 करायचं असं त्याचा अर्थ नाही आहे. बेसिकली आजची रिक्वायरमेंट स्पिरिच्युअलिटीची ही आहे की मनामध्ये स्थैर्य यायला पाहिजे. स्थिरता आली की पॉझिटिव्हिटी येते. पॉझिटिव्हिटी आल्यानंतर मग तुम्ही जे काम करता ते सक्सेसफुल होतं. काही ठिकाणी सक्सेसफुल जरी नाही झालं, जरी अपयश जरी आलं, निगेटिव्ह आली, तरी पण ते हँडल करण्याची तुमच्यामध्ये शक्ती येते. तर आज जितके केसेस आपण बघतो की मुलं डिप्रेशनमध्ये जात आहेत, त्यांच्यावरती इतकं त्यांना मेंटल प्रेशर इतकं आहे की नाही आम्हाला इतकं सक्सेसफुल व्हायचं आहे, आम्हाला इतकेच मार्क मिळायला पाहिजेत. Life is not about marks, life is only about handling everything properly. Okay, तर आपल्याकडनं ही गोष्ट आपण करू शकतो. सेकंडली, ह्याच्यामधलं एक विशेष गोष्ट आहे जी खूप लोकांना माहिती नाही आहे. ह्याच्यातला प्रत्येक जो श्लोक आहे, ओके, तो अमुक एका कारणासाठी म्हणून आहे. म्हणजे तुम्हाला प्रॉस्पेरिटी पाहिजे का तुम्हाला चांगली तब्येत पाहिजे, कोणाला समजा मूल होत नाही आहे, कोणाचं लग्न होत नाही, प्रत्येकासाठी ह्याच्यामध्ये एक श्लोक आहे. आणि त्या श्लोकाचं विशेष करून हे तुमच्या खास करून मी स्वतः घेणार आहे, कारण ते पुण्याच्या तुमच्या गजानन बुक डेपो आहे का कुठला बुक डेपो कुठला आहे तो? हा, गजानन बुक डेपो, तिथे पुस्तक मिळतं, ते हे साऊथला मिळत नाही. ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येक श्लोकाबरोबर म्हणजे त्या श्लोकाचं त्यांनी एक यंत्र केलेलं आहे. प्रत्येक श्लोकाचं एक पर्टिक्युलर यंत्र आहे आणि त्याला अमुक इतक्या वेळेला त्याच्यावरती अभिषेक किंवा अर्चन केल्यानंतर ते सिद्ध होतं. तर तुम्ही इमॅजिन करा की 100 यंत्र, म्हणजे त्याच्यामध्ये जो मनुष्य ह्या पृथ्वीवर येतो त्याला ज्या ज्या गोष्टीच्या इच्छा किंवा गरजा लागू शकतात त्या सगळ्याची रिक्वायरमेंट त्याच्यामध्ये पूर्ती आहे. ते किती पॉवरफुल असेल ते. तर असं ते सौंदर्यलहरी आहे. तर आमचा उपक्रम हा आहे आणि तुम्ही आता बघितलं असेल तर आम्ही सरळ गात गेलो, पण अजून एक ह्याचं व्हर्जन आहे आणि त्याच्यासाठी मी दगडूशेठ महेश भाऊंना मी सांगितलेलं आहे की प्रत्येक फ्रेज आहे तर त्याचे रिपिटेशन आहे. ओके, म्हणजे शिवशक्त्यायुक्तो शिवशक्त्यायुक्तो यदि भवति शक्त प्रभवितुं, यदि भवति शक्त प्रभवितुं असं रेकॉर्ड केलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे की जर का कुणालाही, तुमच्यामध्येही कुणालाही, म्हणजे तुमची कोणी संस्था आहे त्याच्यामध्ये समजा जर का 10 दिवसाचा हा कोर्स केला आणि रोजचे फक्त 10 स्टँजाज, तर त्याच्यावरती सर्व लोकांना त्याच्यात जॉईन करायचं. आणि एकदा मी किंवा कवितांनी म्हटलं तर त्याचं रिपिटेशन कोरस ऑलरेडी गाताना आहे आणि त्याच्या खाली तुम्हाला त्याचं स्क्रिप्ट, तर ते बघून तुम्ही you can repeat. आणि ते म्हणजे त्याच्या संधिविच्छेद केलेलं असल्यामुळे एक 3-4 वेळेला तुम्ही जर का हे गायलात ना तर चौथ्या वेळेला तुम्ही आपोआप ते गायला लागता, सिम्पल होतं ते. तर आवर्जून म्हणजे माझी अगदी विनंती आहे की ह्याचा लाभ घ्या. आज आपल्याला ह्याची अत्यंत गरज आहे, एस्पेशली आपल्या फ्युचर जनरेशनला ह्याची गरज आहे. ह्याच्यामध्ये हेल्थ रिलेटेड किती फायदे आहेत हे मी स्वतः हेल्थ रिलेटेड मला ह्याचा प्रचंड फायदा झालेला आहे. ज्या काही गोष्टीसाठी कधी कधी ॲलोपॅथी डॉक्टर्स वगैरे सांगतात हे नॉन क्युरेबल आहे, ह्याच्यावरती काही उपाय नाही वगैरे. मी सकाळी उठून 3 वाजता हे फक्त लिहित बसायचे, त्याच्याने माझा जो काही प्रॉब्लेम होता तो गेलेला आहे. त्यामुळे this is my experience. आणि म्हणजे आणखी काय म्हणू, नुसतं देवदेव नाही तर कमीत कमी औषध म्हणून तरी घ्या, फॉर your general wellbeing. म्हणजे मला असं वाटतं की हे परिपूर्ण आहे आणि त्याचा लाभ घ्यावा. आणि त्याचा म्हणजे किंवा चला तेही करता आलं नाही, आजकाल पेरेंट्स इतके बिझी असतात तर कुठे ते सगळं शिकवत बसणार, काही हरकत नाही. ॲटलिस्ट दिवसातून एकदा तरी आपल्या मुलांना किंवा आपल्या फॅमिलीमध्ये आदिशंकराचार्य हे नाव ह्याचा उच्चार व्हायलाच पाहिजे, एवढं तर करू शकता.
माहिती असलं पाहिजे. म्हणजे लोकांनी विचारता कामा नये, म्हणजे आदिशंकराचार्य म्हणजे कोणते पुजारी आहेत का, का ते पोप आहेत का? मला विचारलंय बरं, मला विचारले कितीतरी लोक आहेत आणि म्हणाले नाही, ते म्हणजे कोण, ते म्हणजे कोण, तर you should know. म्हणजे आपल्या धर्मामध्ये आपल्याला माहिती असलं पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला वेळ पण लागत नाही. नुसतं जेवायला बसताना जसं आपण नमस्कार करतो तसं आदिशंकराचार्य नमः एवढं म्हटलं तरी पुष्कळ आहे. अजून एक अतिशय आनंदाची गोष्ट सांगायची म्हणजे की ज्यावेळेला राम जन्मभूमीमध्ये ज्यावेळेला स्थापना झाली रामाची, तर त्यावेळेला तुम्ही सगळ्यांनी बघितलेलंच असणार. तर त्यावेळेला मी आणि कवितानी आम्ही राम भुजंग जे आदिशंकराचार्यांनी लिहिलेलं, तर ते देखील आम्हाला गाण्याचा मौका मिळालेला आहे. त्यामुळे आता सगळीकडनं चारही ठिकाणून वारी पण अशी वाहत आहे की सनातन, प्रो सनातन म्हणजे सगळ्या जगातले सनातन लोक जितके आहेत तर ते आपुलकीने एकत्र आलेले आहेत. आणि आदिशंकराचार्याचं पण बरंच काम होत आहे. तर मला असं वाटतं की आपण पण एक आपल्या जनरल वेलबिईंगसाठी आदिशंकराचार्यांना तुमच्या आयुष्यामध्ये ॲक्सेप्ट करा.